माझा जन्म त्याच गरीब घराण्यामध्ये झाला. जे घराणं गरीब होतं पण विचाराची श्रीमंती फार मोठी होती त्या घरामध्ये. आणि त्या एका एका विचाराचे, एका एका संस्काराची, एका एका प्रत्येक गोष्टीचे संस्कार माझ्यावरती होत गेले. समाजामध्ये दबदबा होता माझ्या घराचा, समाजामध्ये फार मोठा मान होता. माझे आजोबा वडील चालले तर चार लोक त्यांना पाहून रामराम घालत होते आणि अजूनही घालतात. भांडणं लागले आणि आजोबा जर गावातून जाऊ लागले तर शहाणा माणूस आलाय म्हणून भांडणं सुद्धा मिटत होते. अशा घराण्यात माझा जन्म झाला. जरी पैशाने माझ्या घरामध्ये श्रीमंती नव्हती तरी विचाराची आणि रुबाबाची श्रीमंती ज्या घरात होती अशा घरात माझा जन्म झाला. भाऊ मोठा असेल तर भावाचे कपडे बहिणीला घातले जायचे आणि बहीण मोठी असेल ना तर कधी कधी बहिणीचे झगे सुद्धा त्या पोरांना घातलेले मी पाहिलेले, पाहिले गडे मी. एकमेकाचे कपडे घातलेले तुम्ही, एका अंथरुणात झोपलेले, एक गोदडी पांघरलेली, अरे एका ताटात जेवलेली, उष्ट पाणी एकमेकांचं पेलेले. जर भाऊ मोठा असेल आणि पोरगी जर बहीण जर नंतर शाळेत जाऊ लागली ना तर भावाचं जुनं दप्तर बहिणीला असायचं, भावाचे पुस्तकं नंतर बहिणीला असायचे. चॉकलेट जर कोणी भावाला दिलं ना, बहिणीला जर चॉकलेट दिलं, भाऊ जर छोटा असेल ना, चॉकलेट जर दिलं तिला, ती तसंच दप्तरामध्ये ठेवायची आणि घरी आल्यानंतर ओढणीने त्याचे दोन तुकडे करायची, एक तुकडा भावाला द्यायची आणि एक तुकडा स्वतः खायची. भाऊ जर डबा विसरला ना तर बहिणीने तिचा डबा भावाला द्यावा. अरे सायकल पंक्चर झाली तर एका सायकलवर बसून दोघाचे दप्तर ठेवून दोघांनी घरी यावं. भावाला जर मारलं ना कोणी पहिलीत असलेल्या भावाला तर तो म्हणायचा, आज मला मारलं तुम्ही, थांब माझ्या ताईला सांगतो आणि मग बघतो तुमची कशी ती हाजरी घेते. माझ्या ताईला बोलवणारे मी, सगळ्या वर्गात चर्चा, त्याची दिदी येणारी, त्याची ताई येणारी. पाचवीला असलेली ताई पहिलीत असलेल्या भावाला जर कोणी मारलं ना, जाते त्याच्याशी भांडते, का माझ्या दादाला मारलंस? जर बहिणीला रस्त्यात चालताना एखादा पोरगा जर काही म्हणला ना, अरे छोटासा भाऊ असू द्या, त्या मोठ्या पोरासमोर जातो, का माझ्या दीदीकडे बघतोस, का माझ्या बहिणीला बोलतोस? भाऊ किती लहान असू द्या ग माझ्या ताईंनो, पण भाऊ त्या बहिणीचा असलेला पांघरून असतो, तिच्या जगण्याचा समाजातला ताटकणा असतो. आणि त्या बहिणीच्या छातीवर असलेली, मी पाठीवर मानणार नाही गड्या, भाऊ जर असेल ना तर समाजात जगताना आणि वावरताना त्या बहिणीच्या छातीची ढाल म्हणजे तो तिचा पाठीराखण करणारा भाऊ असतो.
एवढं प्रेम असतं एकमेकावरती, अर्धा अर्धा एक एक घास तुम्ही वाटून खातात, अर्ध्यातला अर्धा घास. ज्यावेळी त्या ताईचं लग्न होतं ना, सगळ्या त्या लग्नामध्ये सगळ्या जर जास्त रडत असेल तर तो त्या पोरीचा भाऊ असतो, भाऊ असतो तिचा. आणि सगळ्यात जास्त वेळ जर गळ्यात पडून रडत असेल तर ती ती भावाच्याच गळ्यात पडून रडते. मग सगळ्या आठवणी जागे होतात लहानपणीच्या. एवढे भांडणं होतात दोघांचे, शब्दाने बनत नाही, पण तरी सुद्धा प्रेम इतकं असताना तुझं माझं जमीन आणि तुझ्या वाचून करमेना, एवढं प्रेम असतं. काय कदाचित मोठे झाल्यानंतर याचंही लग्न होतं आणि त्याचंही लग्न होतं, काय कुठे त्या प्रेमाला नजर लागते कोणाची. तिच्या जीवनात भाऊसाहेब आला की ती त्या भावालाच विसरून जाते, आणि याच्या जीवनामध्ये बाई आली की तो ताईलाच विसरून जातो. माझी विनंती माझ्या सगळ्या पितृवर्गाला, माझ्या सगळ्या बांधवांना, एकदा तुम्ही लग्न करून दिलं तुमच्या बहिणीचं, घातली तुम्ही 10-5 वर्ष तिची धोंडी केली, 10-5 वर्ष तुम्ही तिची दिवाळी आणि रक्षाबंधन, तुमची पोरगी मोठी झाली घरामध्ये आणि तुम्ही तुमच्या बहिणीला विसरून जाता. अरे 15-15 एकर जमीन बापानं तुमच्यासाठी कमावली, लग्न झालं तिचं, फार फार तर 10 लाख खर्च झाला, यावर काय दिलं रे तुम्ही? याच्यापेक्षा काय दिलं तिला लग्नामध्ये? केली असतील 2-4 धोंडे, केली असेल एखाद्या तोळ्याची अंगठी, घेतली असेल 1000-2000ची साडी. तुमची पोरगी मोठी झाली तर तुम्ही तुमच्या बहिणीला विसरून जातात. असं काय धन घेऊन जाते ते तुमच्या बापाचं घरचं? वडिलांनी एकदा लग्नात खर्च केला, आयुष्यभर कमवलेली पुंजी बाप आपल्या पोरासाठी ठेवतो, पोरीला लग्नात देतो ना तेवढंच, त्याच्यानंतर काही देत नाही तो. मग फक्त दिवाळीला आणि रक्षाबंधनला एकदाच, काही काहीची तर वर्षातून तेही होत नाही. काही काही बहिणी भावाच्या भेटीसाठी येतात, निदान रक्षाबंधनला आल्या तर त्यांना एसटीचं भाडं देता येईल एवढे तरी पैसे ताटात टाकत जा. आता राख्या सुद्धा महाग झाल्या, त्या सगळ्या गोष्टी महाग झाल्या. तुमची पोरगी मोठी झाली म्हणून तुम्ही तुमच्या बहिणीला कधी विसरू नका. आणि विनंती असेल माझी सगळ्या भगिनींना, आपले आई वडील गेले ना नाही विचारत तो, हरकत नाही, पण आई वडिलाच्या नंतर केवळ एक माय बापाचं अस्तित्व म्हणून भाऊ माहेरामध्ये तुमच्या जिवंत आहे ना. आपल्याला आपल्या घरी कशाचीच कमतरता नाही, महिन्याला साडी आणतो आपण, म्हणेल त्या गोष्टीची पुरवणी आपला पती आपल्यासाठी करतो. आपापल्या आईपतीप्रमाणे प्रत्येकाच्या घरी मोजके हो का होईना दागिने. अशी काय आशा लागते तुम्हाला? असा कुठे तुमचा स्वार्थ उत्पन्न होतो की तुम्ही अर्ध्या हिश्श्यासाठी तुमच्या रक्ताचा भाऊ तोडता किंवा 10-5 लाखासाठी?
नशिबात असेल तर तुम्ही कुठेही कमावू शकतात. आपल्या नशिबाची गोष्ट आहे. नशिबात असेल तर कोणी तुम्हाला रोखू शकत नाही. किंवा 10-5 लाखासाठी आपल्या रक्ताचा भाऊ कधी तोडू नका ग माझ्या ताईंनो. एवढी भीक या देवी भागवत कथेच्या निमित्ताने माझ्या पदरात तरी घाला निदान. नसतो ना, असतो ना, त्याला किंमत कळत नाही माईबाप. ज्याला नाही ना त्याला फार मोठी किंमत असते. शेवटी सख्ख ते सख्खच असत. असा एकही सण नाही की उणीव वाटत नाही खरंच आपल्याला भाऊ नाही म्हणून. तेवढी ज्ञानोबरायची कृपा तरी लाखो लोक जोडलीत आम्ही, पण शेवटी आपला तो आपलाच असतो. ज्याला नाही ना ते तरसतात. म्हणून आहे ना किंमत करत चला गाड्या रक्ताच्या नात्याची. पैशाने सगळं खरेदी करू शकता तुम्ही, पण शेवटी रक्त ते रक्तच असतं. ज्यावेळी तुमच्यावरती भीषण प्रसंग येतो ना त्यावेळी परके नाही धावून येत माई बाप, रक्ताला रक्तच धावून येतं आणि रक्ताला रक्ताचीच किंमत असते. म्हणून विनंती असेल रे माझे दानो, कथा कीर्तन कमी ऐका, पण माणसात माणसं राहिली पाहिजेत आणि कुटुंब शाबूत राहिले पाहिजेत आणि माणसं टिकून राहिले पाहिजेत. ही माझी देवी भागवत कथा काय सांगते माईबाप, कोणती कथा असो, तुम्ही जर हिला ऐकण्यासाठी मंडपात येत असाल ना, मला तुम्हाला मंडपात ठेवायचंच नाही ना, मला तुमच्या तुम्हाला घरापर्यंत घेऊन जायचंय. रक्ताची नाती फार महत्वाची आहेत माईबाप. आज असं झालंय, आम्हाला आमची गरज नाही, आम्हाला लाख आहेत, आम्हाला लाख आहेत, आम्हाला लाख आहेत. हजार मित्र असतील तुमचे व्हॉट्सअप आणि फेसबुकला आहेत तुमचे, कमतरता नाही कोणाची. आम्ही फोन केला ना शब्दावर लाखो लोक पळत येतील, पण प्रेम असणं गरजेचं आहे रे, प्रेम असणं गरजेचं आहे. कोणी म्हणत असतो आम्ही तुमचे, आम्ही तुमचे, तुम्ही आमचे फार मोठे व्यक्तिमत्व आहात, आमचं तुमच्यावर फार प्रेम आहे. ही हल्ली बोलायची पद्धतच झाली आता, आणि ऐकून ऐकून विटही यायला लागला या गोष्टीचा. हजार मित्र असतील तुम्हाला व्हॉट्सअप आणि फेसबुकला, भले बाबाच आणि तुमचं बनत नसेल, तुम्ही एकमेकाच्या विरोधात विरुद्ध दिशेला घराचे तोंड काढलेली असतील. अरे तुम्ही शेतामध्ये सुद्धा बांध कंपाऊंड करून घेतलेलं असेल, बस तोंड पाहत नसाल एकमेकाचं. तुम्ही ईद भऱ्या बांधासाठी एकमेकाच्या घरात घशामध्ये कुऱ्हाडी घालत असाल तुम्ही.
काठ्या घेऊन एकमेकावरती भांडण करत असाल, पण माझ्या दादांनो, ज्यावेळी तुमचा ऍक्सिडेंट होतो ना, त्यावेळी तुमचे हजार व्हॉट्सअपचे आणि फेसबुकचे मित्र तुम्हाला कधीच जाऊन येत नाहीत वाचवण्यासाठी. अरे भावाचं तुम्ही तोंड पाहत नसाल, पण सख्या भावाचा ऍक्सिडेंट झाला ही गोष्ट कळाली ना, भले तुम्ही एकमेकाला बोलत नसाल, त्याची बायको त्याला अडवते, पण नाही, बोलणाऱ्या आणि रडणाऱ्या बायकोकडे पाहतच नाही तो. माझा भाऊ संकटात आहे रक्ताच्या थारोळ्यात, त्याला माझी गरज आहे, गरज आहे मला. चुलीत गेलं ते भांडण, त्या जमिनीतला वाद पेटून दिला मी, पण तो भाऊ पळत पळत येतो, येतच नाही, स्वतःच्या बायकोचे दागिने खिशात घेऊन येतो. अरे गहाण टाकतो सोनाऱ्याच्या त्या दुकानामध्ये, दवाखान्यात डिपॉझिट भरतो आणि स्वतःच्या ऍक्सिडेंट झालेल्या भावाला दवाखान्यात ऍडमिट करतो. हा फक्त माय बापानंतर आपल्या रक्ताचा भाऊ आहे माझ्या दादांनो, माय बापानंतर फक्त रक्ताचा भाऊ आहे. संकट पडलं तर तुमचा भाऊ तुमच्या सोबत येईल मायबाप. म्हणून आपल्या रक्ताचे नाते तोडू नका रे माझ्या दादांनो, नाते जोडून ठेवण्याचा प्रयत्न करा. बायकोचं ऐका, पण तिथपर्यंत ती धर्मारे मर्यादेने वागत असेल. ज्या दिवशी बायको तिची मर्यादा विसरत असेल ना, तिला विरोध करायला शिका, शिका विरोध करायला. आणि एकदा जर विरोध केला तर नाते कधी तुटणार नाही. पण तुमचं नेमकं होतं असं ना, त्याला कारणीभूत बऱ्याचदा आम्हीच असतो. आम्ही त्याला एवढं बंदिस्त करून टाकतो प्रत्येक गोष्टीमध्ये, एवढ्या घरच्या वादाने तो गुरफटून जातो की त्याला वेगळं काही करण्यासाठी आम्ही वेळच देत नाही. ते घरच्या कटकटीनं त्याचं डोकं आउट होतं. तुम्ही त्याला थोडा सोडा धर्मासाठी, थोडा सोडा समाजासाठी माईबाप. त्याची द्विधा मनस्थिती होते, आडके त्यात सुपारी, मग कोणताच निर्णय नीट घेता येत नाही. हा देव नावाचा वसू, बायकोने सांगितलं नंदिनी गाईचं दूध माझ्या मैत्रिणीला भेटलं पाहिजे, यासाठी गाय मागून आणा अथवा चोरी करून आणा, मला सांगायचं नाही, चोरी करा. आणि हा देव नावाचा वसू, देव नावाचा वसू आपल्या सातही भावांना घेऊन वसिष्ठाच्या आश्रमामध्ये चोरी करण्यासाठी निघाला. त्यांनी नंदिनीचं अपहरण केलं. वसिष्ठांनी पाहिलं गोमाता दिसत नाही आश्रमामध्ये, सगळीकडे शोधाशोध चालू झाली. शेवटी डोळे झाकले ना, अंतर इंद्रियांनी पाहिलं, ते अष्टवसू नंदिनी गाईला ओढून नेताना दिसले. राग आला वशिष्ठांना, म्हणे आत्ताच्या आत्ता थांबा, जिथं असाल तिथं लाज वाटत नाही तुम्हाला, देव असून चोऱ्या करतात, अरे नंदिनी गाईचं अपहरण करतात, शाप देऊन टाकला.
ऊच निवासू नीच करतोती, देख न सकई पराई विभूती. अरे तुमचं राहणं वरे, फक्त तुमचं सगळं कृत्य नीच प्रवृत्तीचं आहे. देव असून चोऱ्या करताना लाज वाटत नाही तुम्हाला? शाप देऊन टाकला, तुम्हाला मनुष्य योनीला जावं लागेल आणि मनुष्य जन्म भोगावा लागेल. या अष्टवसूंमध्ये जे 7 वसू होते ते शरण गेले वशिष्ठजींना, क्षमा करा हे वशिष्ठजी. म्हणे आम्ही चोऱ्या करण्यासाठी आलो नाही, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त सोबत आलो होतो. चोरी केली आमच्या मोठ्या भावानं केली, देव नावाच्या वसूने, आम्ही फक्त त्याच्यासोबत आलो, आम्हाला क्षमा करा, आम्हाला शाप दिला पण आता उशाप द्या. वशिष्ठजींनी उशाप दिला, तुम्ही जरी मनुष्य जन्माला जाताल पण जन्माला बरोबर तुमचा उद्धार होईल, तात्काळ उद्धार होईल तुमचा. पण हा देव नावाचा जो वसू होता, वशिष्ठजींचा क्रोध अनावर झाला आणि नंदिनी मातेचं अपहरण करतोस, लाज वाटत नाही तुला? अरे मोठा धाटा आहेस ना, निदान मोठ्याला ताकल पाहिजे ना. मोठा धाटा असून अष्टवसूंमध्ये चोऱ्या करतोस, देव नावाच्या वसूला त्या ठिकाणी शाप दिला, तुला मनुष्य जन्माला जावं लागेल. आणि ज्या पत्नीच्या आज्ञेने तू नंदिनीचं अपहरण करायचा प्रयत्न केलास, नंदिनी गाई चोरायचा प्रयत्न केलास, आयुष्यभर तुला तिच्या विरहात जगावं लागेल, तुला ब्रह्मचार्याचं जीवन जगावं लागेल. तुझा जन्मल्याबरोबर उद्धार होणार नाही, मनुष्य जन्माने तुला मृत्यू लोकात प्रगट व्हावं लागेल. आणि ज्या पत्नीच्या आज्ञे, पत्नीच्या इच्छेने तू चोरी केलीस, आयुष्यभर त्या पत्नीचा आणि तुझा वियोग होईल. म्हणतोच देव नावाचा वसू देवव्रत म्हणजे भीष्माचार्यांच्या स्वरूपाने मृत्यू लोकामध्ये गंगा मातेच्या पोटी अवतरित झाला. म्हणून 7 वसूंचा जन्मल्याबरोबर उद्धार झाला, वशिष्ठजींचा उशाप. पण ह्या देव नावाचा वसू ऋषीचा शाप होता, तुला ब्रह्मचार्याचं जीवन जगावं लागेल, लग्न करता येणार नाही, पत्नीचा आणि तुझा वियोग होईल. तो देव नावाचा वसू म्हणजे देवव्रत. गंगा मातेने पुत्र शंतनूच्या हातात दिला आणि गंगेच्या प्रवाहित ती सामील झाली. हा, आता इथून कथा प्रारंभ झाली होती. पण शंतनू महाराज म्हटले, अगं बाई छोटंसं बाळ आहे, याला मी कसं सांभाळायचं? त्यावेळी गंगा माता म्हणे मी याला सोबत घेऊन जाते. आणि तो युवा अवस्थेत आला, कुमार झाला, त्यावेळी मी तुम्हाला तुमचा पुत्र अर्पित करून देईल. गंगा मातेने देवव्रताला म्हणजे भीष्माचार्याला आपल्या सोबत नेलं, लहानाचं मोठं केलं. काय झालं, एक दिवस गंगेच्या काठावरती असे शंतनू महाराज फिरत असताना एक युवावस्थेतला तरुण अत्यंत तेजपुंज, धनुष्यातून बाण सोडत होता. त्याने बाण सोडून बाण सोडून गंगेमध्ये बाण मारावा, गंगेचा प्रवाह खंडित केला आणि गंगेमध्ये बाणाचा एक बंधाराच तयार झाला. कोण आहे हा दैदिप्यमान बालक? क्षात्र तेज काही विलक्षण दिसतंय. शंतनू महाराज त्याच्या जवळ जाणार आणि विचारपूस करणार. एवढ्यामध्ये गंगेतून भगवती गंगा मैया प्रगट झाली. बोले गंगा मैया की.